नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. आपली आता दिवाळी दोन चार दिवसावरच आलेली आहे आणि मी काल दिवाळीच्या खरेदीसाठी दादरला गेलेली. तिथे मी काय काय खरेदी केली दादरला ते तुम्हाला मी आज दाखवते. प्रथम मी इथे उंबऱ्यावर लावण्यासाठी ही दोन पावलं घेतलेली आहेत. हे बघा, ही दहा रुपयाला एक आहे आणि जोडी घेतली तर वीस रुपये. हे बघा, ह्याच्यात आणखी वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा होत्या, पण मला ही साधी सिंपल ही डिझाईन आवडली म्हणून मी ही घेतली. लाईट येते. हे दोन मातीचे दिवे मी घेतले, शंभर रुपये जोडी. हे बघ, हे एक वेगळा आयटम मला दिसला नवीन म्हणून मी हे खूप छान वाटतात दिसायला म्हणून हे घेतले. हे बघ, हे शंभरला घेतले. हे दोन मोराचे असे दिवे घेतलेले आहेत मी. बघा, हे असे. ह्याच्यामध्ये इथे मेणाचा दिवा आहे. हे बघा, हे पण मी शंभरला जोडी घेतलेली आहे. हे सगळं मी छबिलदासची जी गल्ली आहे आपली दादरची सुविधाची फेमस, तिकडे हे सगळं घेतलेलं आहे. हे बघा, हे दिवे सुद्धा खूप सुंदर आहे. पाणी. हे दरवाजाला लावायचं एक तोरण मी घेतलेलं आहे, तीनशे रुपये. हे सुद्धा खूप सुंदर दिसतं. ह्याच्यात खूप वेगवेगळ्या डिझाईन होत्या, अगदी खऱ्या खऱ्या फुलांसारखं दिसतं. हे तीनशे रुपयाला मी घेतलं. हे रांगोळीचा एक साचा घेतला आहे मी, हा बघा, हा पन्नास रुपयाचा आहे. उंबरठ्याच्या इथे असं पण आडवा ठेवून याच्यावर काढू शकतो रांगोळी. हे बघा. आणि ह्यातलेच मी दुसरे लाकडी घेतलेले आहेत, ते नवीन डिझाईन मला दिसली म्हणून मी हे बघा, हे असे लाकडी साचे नवीन दिसले मला काल म्हणून मी ह्यातले सुद्धा घेतले दोन. हे बघा असे, हे असे दोन वेगवेगळ्या डिझाईनचे, हे आणि हे चौकोनमध्ये. हे बघा, हे शं पन्नासला दोन आणि शंभरला चार.
हे मी उंबरठ्याजवळ आमच्या रोज दिवा लावतो त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे काचेचं आहे बघा. हे चाळीस रुपयाला एक लॅम्प मी घेतला आहे हा बघा, दोनशे रुपये. हा हा पण खूप छान वाटतो. हा बॅटरीवर आहे. हा बघा, हा पण खूप सुंदर दिसतो. हा असा आपण खिडकीत वगैरे पण अटकव लटकवू शकतो. तुम्हाला आता मी तुम्हाला खिडकीमध्ये आमच्या लावणार आहे, तर मी तुम्हाला लावल्यानंतर दाखवते.
थांब.
हा बघ, दोन लॅम्प आहेत कॅचेचे. हे सुद्धा खूप सुंदर वाटतात पेटवल्यावर. ह्याच्यात वेगवेगळे कलर सुद्धा होते, वेगवेगळी फुलं आहेत आतमध्ये, पण मी एकाच कलरची घेतली ते बघा. मी तुम्हाला पेटवून दाखवते. हे बघा, हे बघा, हे पेटवल्यावर इतके सुंदर दिसतात. हे मी दीडशेला दोन घेतले. सर्व खरेदी मी नक्षत्राच्या गल्लीमध्ये, सुविधाची जी गल्ली आहे स्टेशनच्या इथे, तिथे मी सर्व खरेदी केलेली आहे. इतके सुंदर वाटतात पेटवल्यावर.
हम्म.
हे दोन दिवे सुद्धा मी घेतलेले ते बघा. हा पन्नासला एक आहे आणि शंभरला जोडी. ह्याच्या आतमध्ये इथे हे मेणाचे दिवे पेटवायचे आहेत.
चल.
हे मेणाचे दिवे मी घेतले ते बघा. हे पन्नासचे शंभर रुपयाची दोन पाकिटं मी घेतली. एकामध्ये बारा आहे. हे बघा, हे पाण्यावर पाणी टाकून दिवे पेटवायचे. हे बघा, हे पन्नासचे तीन, शंभरचे सहा. मी तुम्हाला याच्यात पाणी टाकून दाखवते पेटतात कसे ते. हे बघा, हे पाणी टाकल्यावर अशी पेटतात. हे हे पाणी टाकल्यावर इतके सुंदर दिसतात पेटल्यावर. हे असे मी शंभरचे सहा घेतले. हे बघा, हे दरवाजाच्या साईडला असे लटकवायला हे लटकन मी घेतलेले आहे. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे, दोनशेला जोडी. तर तुम्ही दादरला नक्की खरेदी करा. पण आता दिवाळीचा सीझन असेल, एरवी सुद्धा दादरला खूप गर्दी असते. पण आता सणसूद आले दिवाळीचा किंवा इतर काही सण असले तरी सुद्धा दादरला वर्षाच्या बाराही महिने गर्दी असते. तर तुम्ही खरेदी कर करण्यासाठी आवर्जून दादरला जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.